नमस्कार मित्रांनो, माझं नाव रुद्र देवेंद्र नालट आहे. मी धर्माबादला राहतील आहो, तर जिल्हा नांदेड. हां, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. तुम्ही का ना मला बहुत सपोर्ट केला, त्याला खिचडीचा व्हिडिओ बनवला होता, तर thank you. तर मनाकडून एकदम thank you तुमच्यासाठी. हां, तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. हां, की इथं का नाही गोदावरी नदी का नाही जोडून आहे, इथं का जास्त का नाही मिरच्याचं उत्पादन होते. हां, आणि इथं लालवाले मिरच्याले उपमान होते. तुम्हाला ते का नाही गोदाम दाखवतो. चला आता, चला. हे कमेंटमध्ये सांगा हे कोणची गल्ली आहे, हे बघ. कोणची गल्ली आहे कमेंटमध्ये सांगा का माझे. चला, हा बघा दुकानाचे नाव. आणि तुम्हाला ह्या धर्माबादचं एकदम मोठं मिरचीचं मार्केट दाखवतो. आणि मला लाईक आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे माझे न्यू एपिसोड तुम्हाला येत जाते. चला आता आपण निघू तिथं. चला, आणि कमेंटमध्ये सांगा माझा ब्लॉग तुम्हाला कसा आवडत आहे. चला चला आता समोर जाऊ. आजचा ब्लॉग आहे वाढलेल्या मिरच्या लालवाल्या. तुमच्याही घरी पण त्याची चटणी ते तिखट तिखट एकामेकांची आपण तोंड जोडवतो, मॅगी बनवतो. चला आता समोर. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची होती. इथं काही धर्माबादचे ऑटो लय आहे, बोक्कड ऑटो राहते तिथं. तुम्हाला कधी नेक्स्ट ब्लॉगमध्ये कधी बस स्टँड बी दाखवणार तुम्हाला. चला आता समोर. हा चला, बघू शकता आता मी आलेलो मिरचीच्या दुकानावर. हे बघा, हे आहे मिरचीचं दुकान.
धर्माबादचं प्रसिद्ध मिरची मार्केट आहे, जनता सेवा म्हणून आहे. इथे खूप मिरचीचं उत्पादन आहे. इथं खूप मिरचीचं मोठं मार्केट आहे. इथली मिरची पुरी भारत देशात जाते. गोदावरी काठी हे गाव वसलेलं आहे धर्माबाद, त्यामुळे इथे खूप डिमांड आहे मिरचीला. तर चला आता मी तुम्हाला भाई पूर्ण मार्केट मिरचीचंच आहे. हे बघा, हे बघा. तर चला आपण आता अंदर मिरचीचं पूर्ण व्हरायटी बघू. दाखव.
हे बघा मिरची, बघा.
हे दंडीगड आहे, हे अजून C5 आहे.
कोणकोणत्या जातीच्या मिरच्या आहे?
हे C5 एक आणि गुंटूर दांडीगड, तेजा दांडीगड,
अच्छा. हां हां हां.
C5 जे आले गुंटूर.
अच्छा.
ते अजून काय
चला ना, अजून पुढे दाखवा ना आम्हाला मिरच्या.
हा इकडे.
खूप मोठं गोडाऊन आहे तुमचं. बापा बाबा बापा, पुऱ्या भारत देशात मिरची जाते का हे?
हा जाते, भारत देशामध्ये पूर्ण जाते. आंध्राचेच लोक येतात इथं. हे आहे बघा, हा लोक आंध्राचे येतात, सर्व गावचे येतात इथं.
बाप, आंध्राची येतात का लोक?
महाराष्ट्र आंध्राचे लय आंध्राचे जास्त येतात.
बाप. हा.
हे आहे बघा ते सिजेंटा,
कोणती जात आहे?
हे सिजेंटा, सिजेंटा म्हणतात याला,
बापरे, ठसका तर खूप.
सिजेंटा.
हा, सीजन.
थांबा थोडं.
अच्छा. बापरे, गोडाऊन तर खूप मोठा आहे.
हे गोडा बघा, हे बघा, हे बघा निर्मल सीट आहे.
अच्छा.
हे म्हणतात याला निर्मल सीट.
बापरे बाप.
हे निर्मल सीट आहे.
अच्छा. आणि ही वाली?
हे तेजा, आता म्हणलो मी तुम्हाला तेजा आहे ते.
तेजा.
हा
अच्छा अच्छा अच्छा. बापरे, खूप तेजा, खूप ठसके लागत आहेत.
आता माल बी टाकला नाही, हे माल टाकला नाही म्हणून सरकार आलं. हे बी तेजाच आहे बघा. चार नमुने तेजा राहतात याच्यामध्ये.
अच्छा
चार नमुने तेजा, निर्मल सीट आणि ते सिजेंटा, गुंटूर, C5.
अच्छा अच्छा.
Armoor एक बोलो, आरमूर आरमूर.
हा आरमूर सीट म्हणलो की, आरमूर सीट आहे म्हणलो की. आता बस
खूप उत्पादन होते मिरचीचं नाही आपल्या धर्माबादमध्ये?
खूप महत्व झालं. हा 4 महिने जातात पुरा भारत देशामध्ये.
पुऱ्या भारत देशामध्ये मिरची जाते आहे नाही?
हैदराबाद गुंटूर नाही येते आमची मिरची.
बाप, हैदराबादहून येतात नाही?
हैदराबाद आणते आम्ही इथं, हैदराबाद, धर्माबाद.
अमेरिका काय बोललो, अमेरिका, अमेरिका भेजे नहीं कल मिर्ची.
हा नाही नाही, हा अमेरिका गेले, मुंबईला कल्याणला जाते.
बापा बापा बाप. बापरे, विदेशातही मिरची जात.
ते लोक येतात आपल्यापाशी घेवायला.
बाप
अमेरिका भेज,
कल्याणचे लोक, मुंबईचे, औरंगाबादचे, नांदेडचे, निजामाबाद,
बापरे बाप.
बँगलोर, कर्नाटका
अजून काय कामरेड्डी, येल्लारेड्डी, हे सगळे गावाचे येतात, सगळे गावातून येतात.
वा वा. आंध्राच्या बॉर्डर आहे आपलं धर्माबाद.
आपला धर्माबाद आंध्राच्या बॉर्डर येते म्हणून येतात ते.
अच्छा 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 अच्छा.
हा रोज वर्षा वर्षाला आहे.
बाप रे बाप.
हा
हे बघा मित्रांनो, मोठं गोडाऊन आहे मिरचीचं. इथून पूर्ण सप्लाय मिरची होते.
मिरचीच आहे बघा, 4 महिने चालते.
हे बघा, इकडे मोठे दुकान आहे, खूप मोठं मार्केट आहे.
इकडे बी आहे, मार्केट आहे ते.
हे बघा, हे बघा, बाप रे बाप.
हे मार्केट आहे बघा. हे
हे बघा, पुऱ्या भारत देशात आपल्या धर्माबादची मिरची जाते.
धरामाची मिरची मशहूर आहे आपली. हे कारखाना, हे इंडस्ट्री आहे.
बाप बाप, इंडस्ट्री एरिया आहे नाही मिरचीचा.
हा मिरचीचा.
सुकलेली वाली मिरचीचा पूर्ण इथं.
हा वा सुकले सुकले टाकून पूर्ण इथं.
खर्चा येत आहे.
बापरे बाप. हे बघा, इकडे गोडाऊनच आहे.
हा तुम्ही गावा आणि सगम सगम म्हणजे सगम सगम तेलुगु आंध्रा सगळे येतात बार्डरचे लोक.
हे बघा. हा,
तर तुम्ही किती मिरच्या आहेत, कोणत्या कोणत्या क्वालिटीच्या आहे आणि तुम्हाला आता का नाही दुकानाचं हे बघा, हे आहे काका.
हां बघ,
सांगा काका यांच्याविषयी.
ये हळद आहे, ये धनिया पावडर,
हां. अच्छा.
ये लाल मिरची पावडर, ये लाल मिरची पावडर, चार नंबरचे पावडर असतात.
अच्छा. अच्छा.
ये लाल मिरची पावडर, ये तेजा आणि गुंटूर, ये सीपाई तेजा, त्याच्यामध्ये मिसळून टाकतात, बघा मिठाचे राहते हे.
अच्छा. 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 अच्छा.
हां, ये पावडर.
हां.
आता ये DM मसाला,
अच्छा, सांगा मसाल्याच्या विषयी सांगा.
हा DM मसाल्याच्या बघा, ये DM मसाला आहे, ते DM मसाला तडका, ते DM मसाला पावडर,
हां. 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 हां.
ते DM मसाला, ते सर्व DM मसाला.
अच्छा. अच्छा.
हे सर्व इलायची, लवंग, इलायची, शाहजीरा सेम.
खूप मोठे मोठे मार्केट आहे, पण खूप मोठे.
हा, खूप मोठा मार्केट आहे बघा.
हा.
ये मार्केट काळा मसाला, ये मटन मसाला, ये मटन मसाला, ये लवंग, इलायची, शहाजिरा आणि फूट, धने, फूट, मिरची, धने, जिरा, राई, अजून काय, मेथी.
हां. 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 अच्छा. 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 अच्छा.
हे मेथी बघा, जिरा बघा, राई बघा, हे राई आहे,
जिरा, मेथी, हे हळदीचे पाकिट, हळदीचे उत्पादन चांगलं होते इथे.
हे पावडर पाकिट आहे. हां
हे खुल्ली हळद,
हां, हे हळद,
हे खुल्ली हळद स्वतः पिसलेली, यांच्या मोठ्या मोठ्या फॅक्टऱ्या आहेत.
हां, फॅक्टरी आहे मोठे मोठे. यांचं नाव जनता सेवा, धर्माबाद, होलसेल रेट.
तुमच्या दुकानाचं शॉपचं नाव सांगा. धर्माबाद. अच्छा. अच्छा. अच्छा.
आता या मिरचीला ऊन दिलेलं आहे. आता आपण त्यांचा फॉर्म पाहिला ना, ते त्यांचंच आहे पूर्ण मिरचीचं, बघू शकता. चला, आता संध्याकाळचे 7 वाजेला आहे, बघू शकता. हे बघा, मिरची दुकानावर ठसका लागेल की. हे बघा मिरच्या,
हे बघा सर, मिरचीचं मार्केट पूर्ण.
थोडी मिरची झोपली होती, पुरा कप निघाला माझ्या छातीतला. नाही तर तुम्हाला कसं वाटलं इकडलं दुकान कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे माझे न्यू एपिसोड येत जाईल. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.